नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी 2 महिने अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी, टिकणारी, मस्त अशी कुरकुरीत तेल न पिणारी तांदळाच्या पिठाची कुरकुरीत अशी पापडी बनवूया. सध्या मुलांना शाळेला सुट्टी आहे आणि मग काय, मुलं घरामध्ये असले की काही ना काही खायला मागतातच. अशी ही तांदळाची पापडी तुम्ही नक्की घरामध्ये बनवून ठेवा. चला तर मंडळी, आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं गॅसवरती ठेवलेलं आहे एक पातेलं. पातेल्यामध्ये एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. एक वाटी पाणी घेतल्यानंतर एक छोटा चमचा जिरं टाकलं, चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. यावरती झाकण ठेवूया आणि पाण्याला छान अशी उकळी घेऊया. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये ज्या वाटीनं आपण पाणी मोजून घेतलं त्याच वाटीनं इथं एक वाटी तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे. उकळी आलेल्या ह्या पाण्यामध्ये गॅस बंद करायचा आहे आणि आपण तांदळाचं पीठ थोडं थोडंसं टाकून यामध्ये चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, गॅस मी बंद केला आहे. चमच्याच्या साहाय्याने हे पीठ मिक्स करून घेतलंय. यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिटं आपण याला साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत पीठ छान असं फुगलं जाईल. तर मंडळी, 10 मिनिटं झाले आहे. त्यानंतर बघू शकता आपलं पातेल्यातलं पीठ छान असं फुगलेलं आहे. त्यानंतर हे पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि बघू शकता जे आपल्या घरामध्येच असतात तेच टाकलेलं आहे. त्यानंतर हे पीठ थोडंसं हलकंसं गरम आहे तोवरच मी एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घेतलं आहे आणि याला आपण छान असं मळून घेऊया, जेणेकरून ह्यामध्ये काही थोड्याशा गुठळ्या राहिल्या असतील ना तर त्या निघून जातील. तुम्ही इथं एक पातळ कॉटनचा कपडासुद्धा घेऊ शकता आणि चटके भासतील, हाताला चटके बसतील यासाठी मी इथं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ही पीठ मी असं मळून घेत आहे. थोडंसं याच्या गिठोळ्या अशा फोडून घ्यायच्या आहे. लाटण्याच्या साह्याने मी इथं बघू शकता लाटण्याचा वापर केला आहे. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथं हवं तर खलबत्ता किंवा पाटा वरवंट्यासुद्धा हे ठेचू शकता. तर इथं किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये सुद्धा हे पीठ तुम्ही घेऊ शकता. अगदी बघू शकता लाटण्याने 2 ते 3 मिनिटांमध्ये या पिठाच्या पूर्ण गुठळ्या नाहीशा झाल्या आहेत. अगदी मऊसूत हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याला पीठ आपण या पिशवीतून काढून घेऊया आणि बाउलमध्ये परत एकदा थोडंसं 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि 1 चमचा तेल टाकून मस्त असं मळून घेऊया. तर बघू शकता मंडळी, मस्त असं लाटण्याने याच्या बिलकुल काही गुठळ्या नाहीशा झाल्या आहेत. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कॉटनचा कपडासुद्धा घेऊ शकता, त्यामध्ये सुद्धा अशा यामध्ये या पिठाच्या गुठळ्या तुम्ही फोडू शकता. त्यानंतर इथं 1 चमचा तेल टाकून मस्त असं हे कणिक मळून घेतलंय. त्यानंतर आता बघा याला आपण लगेचच पापडी बनवण्यासाठी घेऊया. तर त्यानंतर मी पोळपाटावरती पीठ घेतल्यानंतर परत एकदा 1 ते 1.5 मिनिटं छान असं हे पीठ कणिक मळून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही पीठ मळताना मेहनत घेताल ना तेवढी तुमची पापडी अगदी कुरकुरीतच होणार.
तर बघा मंडळी, मी इथं रोजच्या चपाती एवढा थोडा मोठा गोळा घेतलेला आहे हातामध्ये इथं या कणकेचा. आता आपण पूर्ण एकाच चपाती मोठी लाटून घेऊया. एक एक छोटी छोटी पापडी न लाटत बसण्यापेक्षा एकसारख्या आकाराच्या आपण पापड्या बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं चपातीचा म्हणजे चपातीच्या आकारापेक्षा थोडासा मोठा इथं मी गोळा घेतलेला आहे, कणिक घेतलेला आहे या तांदळाच्या पिठाचं आणि मस्त अशी पातळ अशी एक मोठी चपाती पोळपाट भरून एक चपाती मी इथं लाटून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, आणि हवी तेवढी पातळ ठेवा, जेवढी तुम्ही पातळ इथं चपाती लाटताल ना तेवढीच तुमची पातळ पापडी होते आणि अगदी कुरकुरीत राहते. खूप जाड जर बनवली ना ती खायला छान वाटत नाही, लागत पण नाही. तर अशा प्रकारे पूर्ण पोळपाट भरून एक चपाती पूर्ण मी इथं पातळ अशी लाटून घेतलेली आहे. आता घरातीलच एखादी वाटी म्हणा किंवा एखादं झाकण जे काठाचं असतं ना त्यानेच आपण एकसारख्या गोल आकाराची इथं पापड्या बनवून घेऊया. तुम्ही हव्या तशा आकारामध्ये बनवू शकता. मी इथं गोल आकाराची एक वाटी घेतली आणि त्याने अशा पूर्ण अशा या पापड्या मी काढून घेणार आहे. तर इथे एका चपातीमध्ये 6 ते 7 अशा पापड्या तयार होतात आणि उरलेलं पीठ आपण बघू शकता. मी जे उरलेलं पीठ आहे ना कणिक आपण मळलेलं ते झाकून ठेवलेलं आहे, कारण झाकून लगेच ठेवायचं आहे, जेणेकरून हे पीठ जर थंड झालं ना तर आपल्या पापड्या करण्यासाठी खूपच अवघड होईल. तर झाकून ठेवायचं आहे. आणि जसं जसे पापड्या तयार झाल्या लगेच कढईमध्ये मध्यम आचेवरती तेल गरम करून घ्यायचं आहे आणि ह्या तेलामध्ये आपण ह्या पापड्या अशा तळून घ्यायच्या आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. बघा, गॅस अगदी फुल करायचा नाही आहे स्पीडमध्ये किंवा अगदी स्लो पण ठेवायचा नाही आहे. अगदी मीडियम गॅसवरती आपण ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहे. 1 ते 1.5 मिनिटानंतर इथं तेलामधील ज्या पापड्या आहेत ना त्या पापड्या टाकलेल्या 1.5 मिनिटानंतर झाऱ्याच्या साहाय्याने पलटी करून घ्यायच्या आहेत. त्यांची बाजू अशी दुसरी बाजू पण तळण्यासाठी आपण पलटी करून घेतलेली आहे. तर बघा, अगदी 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर वेळ लागतो, पण ह्या पापड्या अगदी कुरकुरीतच तळल्या जातात, कुरकुरीत होतात. आणि अशा बघू शकता लाल रंगावरती मी ह्या पापड्या पूर्ण अशा तळून घेतलेल्या आहेत. जेवढ्या तुम्ही लाल रंगावरती ह्या पापड्या तळून घेताल तेवढी तुमची पापडी अगदी कुरकुरीत होणार आणि खायला पण तेवढीच खमंग लागते. तर इथं बघा, पूर्ण पापड्या मी असंच लाटून घेतलेल्या आहे या तांदळाच्या पिठाच्या आणि पूर्ण अशाच तेलामध्ये मध्यम आचेवरती गॅसवरती मी एकसारख्या कलरवरती रंगावरती इथं तळून घेतलेला आहे. सांगितल्याप्रमाणे सर्व टिप्स तुम्ही इथं फॉलो करू शकता. त्यानंतर बघा, पूर्ण अशा आपल्या इथं पापड्या सर्व अशा तळून झाल्या आहे आणि एकसारख्या रंगावरती मी तळून घेतलेला आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही जेवढा लाल रंगावरती पापडी तळून घेताल तेवढी तुमची कुरकुरीत होणार. सर्व पापड्या इथं तळून झाल्या आहे ताटामध्ये तुम्ही बघू शकता आणि सर्व एक रंगाच्याच मी इथं तळून घेतलेला आहे. अगदी ह्या पापडीला कुठेही तेल नाहीये आणि ह्या पापड्यांना कुठेही तेल शोषलं जात नाही, म्हणजे तेल पण ह्या पापड्या पित नाही जास्त आणि तेल पण याला तळण्यासाठी जास्त लागतच नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत झाले बघा आणि थोड्याशा थंड झाल्या की लगेच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. 2 ते 3 महिने खराब बिलकुल होत नाही आणि टिकते पण अगदी आहे तशी शेवटपर्यंत ही कुरकुरीत राहते. तर बघा, हातावरती मी तुम्हाला दाखवली इतकी कुरकुरीत झाली की इतकी मस्त याचा ही पापडी तांदळाची पापडी इतकी कुरकुरीत झाली आहे. तर बघा मधल्या वेळामध्ये म्हणा किंवा मुलं घरामध्ये असले की काही ना काही खायला मागतातच. तर अशा ह्या तांदळाच्या कुरकुरीत अशा पापड्या तुम्ही घरामध्येच जे आपलं साहित्य म्हणजे घरामध्येच आहे त्या साहित्यामधून मी तुम्हाला आजची ही रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.